बरे तुला आवडलं निघा आपलं सगळं घरदार इकडे डोंगर सुद्धा आपलंच तिथे जमीन आहे आपली परत फक्त पाहायचे पाहायचं घराच्या बाहेर निघायची नाही वाटेच्या खाली उतरायची जेव्हा कुणी आलं तर कोणाला चहा पाणी करायचं नाही काहीच नाही अच्छा ते नाही का तुमचं एक मित्र आहे काय नाव तुमचं शिल्पतराव ते सारखं का हा ते नाही सारखं येतात सार म्हणतात बाबूराव कुठे बाबूराव कुठे मी म्हंटले त्यांना तुम्ही गेले तेव्हाच येतात ते तुमच्या पाठीमागणं हा नेहमी तर मी म्हणते त्यांना कि गेले बाबा गावात काही कामाला गेले असं तस मग सारखं येऊन मला म्हणता चाय करा एक कप चाय करा म्हटलं चाय नाही दूध नाही आहे बाबा घरी म्हणे कोरा चाय करा कोरा कोरा पितो म्हणे मी एवढा एवढं वैताग देतो ना चाय पिऊनच जातात ते नाही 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 तो पाच एका चहा पाहतो पूर्ण करायचं नाही चहा तोही ना चा नंतर येतो तो नाणूस दोन ठिकाणी त्याला पावत नाही मल मला सांगायचं सा ना मग तुम्ही अगोदर आता मी म्हटलं का च करत असं आपल्या घरी का येईल सारखं नाही नाही सारखं येतात ते आणि तुम्ही असल्यावर येत नाही बरं का तुम्ही गेल्यावरच येतात काय करायचं ते तुला जर आला ना दरवाजा लावून घ्यायचा

काय रे रेसारखे आला काय इकडे बसू दे त्यांना आलो तू काम होत पण मी यात वणीच भेटेल हा का वहि मला कधी परत नाही पाठवलं म्हणजे चहा पाणी घेऊनच पाठवलं जाऊ अरे ती मला ती आताच सांगत होती लयच ती आताच मला सांगत होती

नाही उद्योगच करायचं नाही तो यायच नाही तो काय काम आहे माझे आई गावात हा नाही तर फोन उभं इकडे यायच नाही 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 वाटत चालच नाही मावाला तिसरी बायको मावाली माहितीये काय मला तुम्ही काय नाही माला उभंच नाही राहायचं नको तिकडे कर राजकारण चुलीत घालता वाले ये लालू जा कुस नको मला म्हणजे मला तिकडे प्रचाराला लावचे ना तू येत नाही घरी इकडं हा नाही बात नाही जमणार नाही मी काही लोक का आहे करता नाही आणि नाक गाव तुम्ही करायला मी फक्त महापुरती महापूरती आणले करा ना मला उभे काय म्हणता ते पूर्ण पाठिंबा याच्यावर काय सचवते पहिले दोन बायका यानच पळाव जोडीदाराला पळायला लावले आहे मला बरं उभ्या कर उभ्या कर तुम्हाला तुला उभ्या राह पळून जायचं का याच काय मी तशी नाही हो तुम्हाला कशी वाटली का गावाने रिस्तर पाडली होती आणि एक आहे ना पडता पडता मग फडकावर पडली दो तीन मातावरून जे झालं ते झालं पुढचं आता ते सांगते तर करा ना मला नाही ना आपल्याला नाही करायचं राजकारण राजकारणा पाहिजे लोकांचे वाटोळे झाले वाटोळे हा काय वहिनी पाय पाहिलं तिकडे बाबा तोड घाल काय आता पुढून तोडगाल तुम्ही बाबा राहतो ना ऐकू तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा नाही ना नवरा ऐकावं लागेल ना तुम्हाला का काढायचं काम आमचं लागलं काय निवडून तो काढला आता परत मी तेच पाहत आलो तो तूट तुझा तू ल पाया पैसे बर काय चहा पती नाही साखरपाती अरे गोळा अरे गोळा बर मी काय होतो चहा वहिनी अनेक कबूर ती आण दूध काढून वहिनी तुमचं आण दूध कुठून शिडीच नाही शिडी गेली शेळी तवाच मेली का आपली मेली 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 शेरी मेली, शेरी। शेरी। मेली मेली, मेली।, मेली। आणि ऐका ना मी काय म्हणते हा बोल ना आपल्याला गडी ठेवायचं होतं ना कामासाठी गडी ठेवायचं होतं ना ठेवू हो ना काय तुला ठेवून घ्या यांना तुला काम करायला लावलं का मी करतो ना बाहेर सगळं तू काल टेजी घेते गाडीचा ते ठेवता ते करते हा फुकट आहे नको आपल्याकडे नको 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 बाकरीवारी वाढलेली तू तरी नाही माझं नवरा नको म्हणते नाही ते नाही म्हटल्यावर कस काय मला म्हणताय सांग बर सांग नाही नाही नको तिकडे तिकडे पाहतो तिकडे पाहिजे काहीच नाही तू इकडे पाहतो तो पाहतो बाबा किती पैसे लागले तुला काय करायचं रे भाऊ लग्न किती पैसे लागले हो मी डायरेक्ट लग्न करून आले तुझ्या आई बापाला दिले पाहिजे तीन लाख रुपये हो

बर मी काय शिरपत काय बघ एक काम देत तुला तेवढं करशील का तू कर ना मला काय तू सांग मी ऐकायचं तर मी कधी तुला नाही म्हणलो का आजपर्यंत ये बघ आता तिसरी बायक विमा आली बरोबर आता परत मी काम लय केले आता तुला एक सांग आता माझ्या आजा करायची दिवस आली मला आता मला काय हा मला काही काम नाही करायचं नाही आता शेतीवाडी काहीच नाही करायची फक्त बायको मी माझ्या आजा करा देवादार माझ्या आता अभ्यास हा तर काय कर माहिती का एक गडी पाहि आपल्याला गडी नाही तू नको अरे तू आता काहीच होणार जवान गडी पाहिजे जवान आता नावटर पण नवटर खरं कसं एक काम सांगितलंच सांग ना सांगायला लागलं नाही पाहिजे सगळे काम के मनाने केलं पाहिजे सगळं घरातले बाहेर कधी आता आता तू गडी आण गडी आणला का तुला वाटलं बजेट चालू नको गरम गरम कधी

यार पुढे जाय काय काय पाहत माग नाही नजर ना वाईट ते ना ते तर दिसले हा पहिले पुढे चाललं तरी तो पाहतो सार हो ना काल आठवत त्याला घडी आणि मी पैसे कशाला घेणार मी तर तुम्ही मला आवडले म्हणून मी लग्न करून आले तो आय घेते तो आय बापाने दिले काय तू तो तो काला तोड मारती लोकाला काल रागात करते काय बरोबर बरं असं तस स्वास घरी आहे का नाही काय माहिती तोच आपलं काम करीन बा स्वास अरे स्वाद तू आपला काय रे काय हो लई दुपारी आले तुला सुपारी द्यायची मी काय मर्डर करतो काय लोकांची कर मर्डर नाही रे फायद्याची नाही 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 हे बघा का, मी काय कोणाला मारणार नाही तुम्ही तुमचं पा मला काय गुतायचं नाही जल्मत जाऊन हे बाय मग ते बाबा मागच्या लपडाय की काढे बघा बाहेर कोणते लपडे तो तो को कॉलना कॉलचा खून केला कोणला कोणला काय ब्लॅक केलं ते हो मी कुठं खून करतो कोरचे आय मला सगळं माहिती औ तो मारतं दोन सुपारे पार पाडलं तर औ ती हाफ मायटरची होती लोक मारत नाही मी याला मारायचंच नाही मग मा? फक्त ती काडी ना काडी ओढायची म्हणजे पेटून द्यायचं काय नाही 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 मान मान ती हां ये बाय बाबुरावनं केली मागून बायको कोण हां छा प्यायला गेलं बरं तिसरी तिसरी काय केले बाबूराव मला चहा भेज बंदी केली आज म्हणजे काय म्हणला याच नाही म्हणतो माधारात यायचं नाही लगेच माधार पाऊल सुद्धा द्यायचं नाही अहो तुम्ही लांबपणा बसून मित्र एकमेकांची पचानक माबुधी गदारीपणा केला म्हणजे समोर अपमान केला बायको समोर अपमान केला भरघोस अपमान झाला माझा वाईट बरं बर असं नव्हतं पाहिजे रडू नका रडू नका पण आता काय त्याच बरोबर आहे का सगळं गावांना कुठे आपण नाही त्याला पण त्याच बरोबर आहे बाबुरावच त्याला वाटलं असेल बायको पटीन हाकून दिलं हाकून दिलं बरं मी काय करू बाबुराव मर्डर करायचा का टंगडं मोडायचं नको बायकोच बायकोला आणायचं नाही मग पळून घेऊन जायचं तुला सांग हा पळून घेऊन जायचं पळून हा हाकुंदिल। हाकुंदिल। अबे तो म्हणतो मला गडी पाहून दे नावतार गडी नावतार तू गडी आहे तु, तु काय करायचं तिला राऊंड राऊंड बायको फिरवायची आणि घेऊन पळायची आता मी हे काम नाही केली मी असं गड फक्त तिथून घेऊन पळ इकडे मी गिर्याक पाळतो राहावं लागेल ना राहीन ना आठ पंधरा दिवस तोय पगार दे महा तुला पगार राहील माझी बाय पटवायची मला आधी मग पळून घेऊन जायचं पळून घेऊन जायचं महा ताब्यात आण महा ताब्यात आणलं का मी तिला दुसऱ्या गिर्यात पाऊट होतो तिला लगेच तिकडे ना युपी बिहारच्या फोन टाकू बर हे बघा मी तुमच्या ताब्यात देतो हा पळून घेऊन येतो तुमच्या ताब्यात देतो तुम्ही तुमचं कस्टमर पाहून बिहारला विकायचं हा बर बर, बर किती लागेल काम थोडं अवघड रिस्की आहे बर का माझ्यावर केस सुद्धा होऊ शकते का बायको पळून नेली बाबराव केस करू शकतो अरे तो समजून द्या पन्नास हजार द्या फक्ती हा पण तरी काय सोप आहे काम तिला टाकून की ती हो बाय माणसं पळायचं सोपं नाही अवघड काम येतं रिस्की काम येतं पन्नास हजार द्या मला मी काम करतो ऍडव्हान्स द्या मला किती आहे पंचवीस बर हा एक पंचवीस येत हा तू काय वापरू मी कशाला वापरू वापरायचे थोडीफार वापरून घे ताब्यात बियारची पार्टी घ्या बर त्याच्यात काही कमी पन्नास हजार जमत लगेच लगेच मी लगेच <लगिस> कामाला लागतो <laughs> आणि त्याला म्हणतो मला आहे पैशाची जायचं कामाला राहतो डायरेक्ट सर म्हणा तुमचं नाव सांगू का हा श्रीपत्रावा ना कामाला मला तू पाठव बर बर आणि तो तुम्हाला लैरशीचा माणूस तो नाही आहे ना म्हणा अपमान तो तो केलाय ना बळ जाणत होतो तो म्हणून त्याच्या दारात मी पाऊल देणार नाही म्हणून येऊ का बाय ये, ये पन्नास पंचवीस शेत नाही पाचवीस टाक बर बर आणि ती विकली का पन्नास ते पन्नास एक लाख एक लाख मी बघा दोन दिवसात नाही पटेल ना आणि पळून आणली तिथून पुढे पंधरा दिवस काय लागत माझ्या सारख्याला सोपं काम आहे मग करू त्या पाहुण्याला फोन हा करून द्यावा त्याला टाइम लागत नाही आली इकडं त्यांना मला निघा हॅलो हा मी काय म्हणतो पार्टीवाले ना ऐका ना तुम्ही केस आणि गाडी सावध राहून रेडी गाडी तर आम्ही तुमच्या टाकून देणार आहे तुमच्या तुम्ही तिला कुठं उतरायचं कुठं न्यायचं कुठं ठेवायचं तुम्ही ठरवा चालेल चालेल हा तरली गाडी तरी चालेल बरं मी काय दोन दिवस तुम्ही हाटेला थांबा नाही हॉटेलचा खर्च मी करतो ना महिना दोन सर चालेल चालेल लिहा तुम्ही लिगा ठीक आहे चाल येऊ का मग मी कामाला मला लागतो आपण बरोबर बरं मी काय सर आपल्याला दोघायला दोन कप चाट होते मस्त आहे ग गवती चाट टाकून हा हा आदरक पण टाका थोडी काय वळ केलं नाही मला नाही ना नाही कसं काय तू कोणाच पोर काय अहो माझून आणाचा नाही पोर आहे मी नातोय हा मी बाहेर होतो ना शिकायला हा, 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 शिरपतरावनी पाठवलंय शिरपतराव पाठवलं विषय काय शिक्षणाला पैसा लागवतो ना मला तिकडे बाहेर मग आता मला सुट्ट लागलेले मग आठ दिवस राहणार का सहा महिने सुट्ट्या मला सहा महिने आमचं कॉलेज ना सहा महिने कॉलेज असतात सहा महिने सुट्ट्या असतात आम्हाला बाहेर असतो ना मी बाहेरच्या देशात बरं सगळं काम जमात मी धक्केच गेले ना लांबपणी सगळं काम हा हाय की नाही बरं काय घ्यायचे माय ना तुम्ही जे देताल ते घेऊ हा मला फक्त शिक्षणाला सहा महिने पैसा पुरला पाहिजे बस किती देताल पगार पगार तुला माहिती पाच हजार दिले अ पाच वास कस कमीत कमी चारशे रुपये रोज पाहिजे ना मग किती वाजे मग बारा हजार रुपये चार ते बारा बरं ते जम तू काय करिटरी सगळं राहणार व्यवस्थित बरं टेन्शन नाही घ्यायचं आता आम्ही मी काही बाहे मला काही होत नाही मी काय केलं ना का बर लगेच काम सुरू करतो म्हणजे माझं पगार सुरू आहे ना हे आपला घास आहे ना घास काप चकराय बर्या बांधेल ते शिरपत राहिलो म्हणलो तर चला पण ते बै नाही मी त्याच्या घरात पाय नाही ठेवणार म्हणी मलाही बोलले बाबूराव त्याला सांगितलं घडी पाया सांगितलं मला सांगितलं पण त्याने माझा अपमान केला म्हणून तुम्ही अपमान केला त्याचा नाही तो मला मध्ये मला ठेव म्हणा नाही नाही तु, तुम्ही बोलले त्याला काहीतरी बरोबर आहे ना आता मी काय आता बाय बायको मी आता करून आता तू सांग सुटल काल यायचं घरी हा नाही ते घरी राहत नाही बाय मला काही काम आहे का तो काय करायचं इतकं वाटोळ केलं त्याला बोलायचं काय राग आलं येऊनच देऊ नका भान तर माणूस केलं त्याला डायरेक्ट केलं नका देऊ काय उद्या त्यांनी जर तुमची बायको पळून नेली मग काय करायची मग अरे तिसरी बावाली मग तुम्हाला चौथी करावं लागेल मग तेच करीत असतो मग तुम्ही एक दिवस मरा मरून जातात मग टेन्शन काय करायचं पण चला तुम्ही टेन्शन नका घेऊ सगळं काम व्यवस्थित करू तुम्ही चला येऊ का येणार हो, का असं सगळं तिकडे राहते बर बर चल चांगला गडी भेटला आपल्याला चारशे तर चारशे पण काय भेटला ना हा मस्त पैकी बारा हजार रुपये खाणं पिणं त्याला द्यायचं मी असू नसू टेन्शन नाही घ्यायचं बरं आता मी काय होतो नाही आता चहा जरा मी चहा जातो थोडंसं महा उद्योग बाहेर तर तेवढा उद्योग करून येतो आणि हॉटेलला चहा पितो आणि तुला चहा प्यायचा तू बनवून पी आणि आराम करता ये काय बाजी ला काय आणायचं काय खाणार तुम्ही मटणार करते करशील ना करशील हो करते ना अर्धा किलो आणू का आणन अर्धा किलो बस हे हा बघा पावशेर पावशेर डोलायला दो दोन तमाच आपण आणि गडी घापाय गड्याच कुठे देण म्हणजे मी एवढा जास्त नाही का तुम्ही अर्धा जाना अर्धा किलो पते गडी खायला नावतरीती मग किती एक पाव एक किलो आणता का एक किलो जातो जावे मग येऊ का मग मी हाँ, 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 या, या। अरे आळडू राखा आळडू राका थांबा थांबा इकडे खाली बासा खाली अहो तुम्ही लई मोठ्या प्रॉब्लेम मध्ये सापडल्यात म्हणजे किती दिवस झाले लग्नाला दोन तीन दिवस हा हो तुम्हाला कळतंय का काय झालंय नेमकं अहो तुम्हाला समजायला पाहिजे होत त्या माणसासोबत लग्न करायच्या टायमाला केलंय मी काय त्याच्यात सांगतो तो जेल मध्ये होता अडीच वर्ष काय अहो तुम्हाला माहित नाही का नाही नाही पण कशाबद्दल एका बाई सोबत लग्न केलं तिने बरं का तुमच्या सारखीच होती दिसायला काय झालं माहिती का ती त्याला कशाला तर नाही म्हणली झाला सन्नावर बायको रात्री भांडण ती नाही म्हणली त्याला मारून टाकलं राग आला त्याला राग एवढा खतरनाक राग चाकू खुपशीला पोटात अडीच वर्ष तो जेलमध्ये वा तुम्हाला माहितीये का मला नाही माहित हो लय रागीट माणूस आहे काय सांगाव उद्या जर तुमचं बरं वाईट झालं तस जर तिने तुमच्या सोबत केलं मग काय करायचं बाबा असं बोलू नको बर का मला वाटते अहो तुम्हाला सांगू का सोबत गावात बोलायची कोणी डेअरिंग सुद्धा करीत नाही लोक घाबरत डायरेक्ट हा त्याच्यात खिशात काही तुम्ही बघितलं काही बंदूक चाकू काही असं असं छोटस काहीतरी होत पण काय छोटस नाही तुम्हाला दाखवलं हो नसल तो तुमचा सुद्धा मर्डर करू शकतो तो मजा करेल तुमच्या सोबत एक दोन महिने राहील तुमचा जर मर्डर केला तर बघा बघ काय करायचं माझं सांगायचं काम होतं तुम्हाला राहायचं का नाही त्यासोबत तुम्ही तुमचं पा तुम्हाला जर जगायचं असेल तर तुम्ही इथून निघून जा मरायचं असेल तर इथं थांबा निघू इथून एकटी हा ते पण बरोबर आहे मी एकटे कसं कुठे जाणार मला काहीच माहित नाही नाही तुम्ही एकट्याच पण जाऊ नका इकडे वाहना सुटलेले डोंगर भाग येऊ बरोबर एक काम करता का हे बघा वाईट मनातलं डायरेक्ट बर का तुम्ही माझ्यासोबत चाला ह कुठे ऐका ना आपलं घर आहे आपल्या घरी कोणीच नाहीये हा म्हणजे आई वडील माझे लांबणीच गेले मी एकटाच राहतोय आपली जमीन पण आहे आणि मला तुम्ही म्हणजे चांगल्या वाटल्या बरं का तसं म्हणजे मस्त तुम्ही दिसायला माझं लग्न पण नाही झालं अजून तुम्ही जर माझ्या सोबत राहिल्या ना एकदम सुखाने संसार करू आपण एकदम मी भारी माणूस आहे बर का तस काहीच नाही कसं जाऊ मी त्याला सोडून जगायचं का मरायचं सांगा बरं मला मी काय लय भांगार आहे का दिसायला काळा आहे का लगडा आहे का पांगडा आहे माझं वयच नाही तुम्हाला सांगतो चोवीस वय फक्त माझं मग तस काय खराब नाही आहे मस्त आहे आणि ते मतर त्याचं वय झालं किती तुमचा जोडा शोभतो का नाही मग बरं चला जोडा नका का मारूनच टाकलं मग काय करायचं मारून टाकलं तर काय करणार मी मग मला नाही राहायचं ऐका करू मला तुमच्याकडे बघून ये ना मला सांगू वाटलं तुम्हाला हा चला चप्पल घाला काहीच घेऊ नका सोबत आपण सगळं नव घेऊ तिकड चला इकडून जाऊ शॉर्टकट चला लागल लागल वाकून या चला पटकन चला चला काम आवरल्याच बायकू एकटीच घरी असेल संगीता संगीता काय कुठे गेले सगळे हिला झोपले ना? काय नाही हिला झोपता कोटव नाही कुठंच नाही दरवाजे उघडे टाकून कुठे गेली स्वयंपाक घरात हे काय आईला ते सगळे काय कुठं गेली अवघड झालं पाहिजे बाथरूमला नाही तिकडे दिसली वाजता झालं वाच वाक्याला कुठं आता हिला कोणाच्या घरी जाऊन बसली का काय पण ते जेव्हा झाले लग्न करून हां काल कोणाच्या घरी जाईल ते चला ते ना संगीला फोन करून पाहतो हॅलो हॅलो कुठे का मी आय बाहेर बोला काय काम आहे आता मी घरी हा मग आता मी नाही येणार घरी का नाही मी सोबत पडून का हाय मला माहीत पडलंय ना तुमचे सगळे काय तुम्ही काय काय केलेलं आहे म्हणून काय केलं तुम्ही तुमची बायकोच मर्डर केलं होतं ते सगळं मला माहीत पडलं आता मर्डर हो तुला कोणा सांगितलं सांगितलंय मला कोणीतरी पण मला नाही राहायचं तुमच्या सोबत अरे तू कायच आहे जगाचं कोणाचं काही अरे मी मुंगी मारेल ना ते पण राहू द्या ते मला काही खोटं सांगू नका तुम्ही मला नाही राहायचं तुमच्या सोबत आणि ते आपली गडी ठेवलं होतं ना त्याच्या सोबत गेली मी निघून म्हणजे मग तुला सगळं गाड्या सांगितलं की हो खोट नाटक खोटं नाही आहे खरं आहे सगळं अरे तू का आत कोणाला विचार बाबरा असं मुंगी तरी मारली म्हणून मला कोणाला काही विचारायची गरज नाही तुम्हाला सांगितलं ना मी येणार नाही म्हणून आणि मला सारखा फोन करू नका ठेवा फोन भेटली मला तर ठेवा म्हटलं ना फुकटी लाख रुपये आहे हो दिले होते ना आता करू नका म्हटलं ना तुम्हाला कॉल मला बर बर ठेवाय ना जी मा बदल या गाड्या ना या काही दोन सांगून आणि तिचे कान भरले आणि बरोबर त्याचा फायदा करू घेतला आणि जेवण पळाला ना आता बायको ती फोन नका करू मला परत बाब्या काय तू वाईस आता तिसरी बायको जर निघून गेली म्हटली अवघड पावत नाही थांब तुपीत जरी हातात माझ्या होईन कस काम जाऊया डबल सिट रे लम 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 मग त्या बाबू तात्या बाबू तात्या हो जो आपला काय बसत हॅलो मामा वहिनी आल्यापासून तू झोपत नाही काय रात नाही आता बघ डायरेक्ट बापाचीच आता उठायच नाही एवढं काय नारा झालं आता उठतच काय आलं माझी एवढा आता आपला काय राहते एवढा आज आपल्याला आता मला आहे ना बोलायला नको लोक गुडके पाहू अरे काय पाहतो कल आज आपला काय एरा काय ताण झालाय काय झालं तुम्हाला आता हसूच होत रे झालं काय पण बस झालं काय कवा बाब्याच वाट होईल फक्त याची वाट पाहते तुम्ही वैल ना मला चाट चाट होला ना तो आता ठेवा आता तिच्या हाताला चवय रे चल आवडतो मला बस एक दिवस जाऊ चाय पेलो चिंता असे ना माझं वड सा हा आता बस चाटीत आता बस चाटीत सांग ना होईल सांग दे ना तू आवाज दे ना वहिनी ना नाव काही सग संगीता वहिनी अंग करते का पाहि जाऊ नाही ते पाहिजे मोरी माझी संगीत वहिनी वय तिला टावेल देऊ पाठ कसून दे तिची वय मला मोठा जास्त दिला बा का मग हा या, या। काय तुला चान्स लागत होता नागर सुरू काय दिसत नाही रे काय खाणं बरं खरं काय बाप मारतो बापूर माय माय गेली अरे मी काय बाबा तुम्ही काय कायच माय वहिनी कुठे गेली नाही टेन्शन वाढलं वहिनी कुठे ए भाऊ तोकडे येतील का तो का तो कोणता त्या ना तू नाही नाही तो कोणचा का, का, ना तू येणार होतं माहिती तो मला काम, काम पेट का म्हणलं हाय बो तिकडे काम काय त्याला काय काम ठेवला ना मग काय झालं आता मा थोडा काम होत मग गेलो मी बाहेर बर अरे त्याला काप ठेवलं त्याला काय कापायला लावला त्याने हात कापून घेतलं का अरे हात नाही त्याला आके का बोट तोडे ना मला काय करायचं झालं काय असं अरे काय झालं घरी आला वाटत त्याला बाबा ऐकून घेऊ पळून काय काय नाही काय करतो आता मात वाटतो काय बघ कार तूच साध तू चाल तपास केला त्याचा कोणतं मी तुला सांगेन होत गडी पाय म्हणून नाही तो, तो कोणाचा कोण हो ये ना विचारपूस करायची मला नाही करायचं तुका तुक ठेवतो अरे गाडवा तुला म्हणल मी राहतो अरे तू ठेवला असतो परवडला असता अरे भाऊ मी घरा शेजारी घर होत वावर शेजारी वावर होत मी कुठे गेलो असतो मी अंगठे बाजू माणूस मला कुठं पाळता येत का नाही तू ठेवला परवडा अरे का मागे असे दोन घरायचे नाच केले म्हणलं याच्या आईला म्हणलं आय ठेवला गेला जा... पर... चौथं परपडाल तो चौथीच होती न चौथीच ना गेली आता बुड कोण बायकू तुला आता आता असेल तर पाहिजे का ते आता माझ ऐक तू ना आता संन्यास घेऊन टाक अरे मी चांगलं म्हणतो होतो मला गडी ठेव बाबा वडील उभं कर सरपंच झाले तिथे कुठं पळता नस आलं तुला ना जे खरं बोलत त्याला रुतत नाही रे पण माझा विश्वास बसत नव्हतो नाही बर मावर विश्वास नाही ना आता ते तुझा दुसरा विश्वास होता म्हणलं ते घडी आले म्हणलं ते तरी राहिले व्यवस्थित त्यानं चांगली ठोकली नवटर बाण पोरे होते ती तो पोऱ्या कोणी माहिती का हा मला नंतर कळालं तो बाया उपी तु हा उपीत म्हणजे इकडं बाया बायला फसून आहे ना तिकडे एम पी बी आर चांग टाकी टाक तो मला म्हणजे आता पैसे दिला मग हा तरी तीन चार लाख रुपये घे तीन चार पड चांगलं दहा पंधरा लाख देते मी बायको आणली होती कशी पाहिजे मी चांगलं पापर होत मग अरे मी जरा असो हो तर सगळे गोष्टी दाबेचे दाबे ला टरबूज आरे टरबूजायची पाहिजे मी चाटाय चाल असं करायचं आता तिकडे पार खापा खापा करून खाती ना आता काय कर काय खापाघापा करून खाती म्हणलो रे टरबूजा जाव दे काय करतात माटायची बात होती आता तू एकच काम कर काय पुढच्या वर्षी कुंभ मेळा याचं ना आता तू दाढी राख घेऊन टाक एक कर तूच पाय आता एकादी एक काय एकादे पाय शेवटची पाय आता जायची पाचवी नाही तुला तुला लपडत पडू शकत नाही मी काय तू आणि आता तुझं घर आणि मी तुझ्या घरी सुद्धा पाऊल देणार नाही अरे मी माझ येता जाता वहिनी व लक्ष होत कोण येत कोण जात तर तुला माल हे वास येत होता चुका झाली माकड मा आला वासी आणि दुसरी किती बाबू खुशी बरं मी काच चल आता घरात खांबा आहे मावाल्या चल तुला पाहिजे अर्धा मी मार नको तू नको तू चाल चाल अरे चाल